पेण शहरात साईबाबांची मिरवणूक, ओम साई पदयात्रा मित्रमंडळाचे आयोजन. श्री साईबाबांची मानाची पालखी मिरवणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ओम साई पदयात्रा मित्र मंडळातर्फे भव्य मिरवणुकीचे पेण शहरात आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी संपूर्ण शहर साईमय वातावरणात न्हावून निघणार आहे. साई मंदिर कासार तलाव येथून सायंकाळी पाच वाजता विद्युत रोषणाई आणि ब्रास बँड पथकाच्या तालावर मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. पेण साई मंदिरापासून सुरू होणारी मिरवणूक तेरा घरांची आळी, चावडी नाका, आंबेडकर चौक, नगरपालिका चौक, राजू पोटे मार्ग, कोळीवाडा, महावीर मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक, कासार आळी, हनुमान आळी आणि पुन्हा साई मंदिर येथे फिरणार आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.